हे गायज, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. माझ्या घराच्या समोर झाडांनी खूपच जंगल झालं आहे, ते आज मी साफ करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, ही माझी तुळशीची बाग, ही काळी तुळस आहे, कृष्ण तुळस. ह्या तुळशी अशाच ठेवणार आहे, पण ज्या बाकीच्या वेली वगैरे माझ्या घराच्या वर चढल्या आहेत, जास्तच गचकाट झालं आहे, ते मी आज साफ करणार आहे.
ह्या खूपच जंगल झालं, तोडून टाकते. ह्या फक्त तोडून मी काय करूच आहे ना.
नको आणखी गो कटर.
हा आणा ना कटर आणा, आपण पारिजातक कट करूया.
आण जावा घरात.
ह्या मी जंगल साफ करते, ह्या नेऊन दुसरीकडे आपण लावूया. ही माझी आईस्क्रीम वेल किती मस्त फुलली हा, पण खूप वाईट वाटतं ही का तोडताना, पण ह्या जाग्यावर ही अजिबात योग्य नाही हा. तर मी का आता ही तोडतले आणि नेऊन तिकडे गडग्यावर सोडतले, नाहीतर हे पूर्ण जंगल होऊन जातला. बघू शकता, हे दाखव, पूर्ण घरावर चढली असा. त्यामुळे मी आता ही तोडते आणि तिकडे दुसरीकडे नेऊन लावते.
काय सांगितलं, मी तुला जास्त लेअर देऊ का? म्हटलं दे.
ऐ ग, खूप वाईट वाटतं. किती सुंदर फुलं असत, पण काय करू. हा बघा, पारिजातकाचं झाड गेल्या वर्षी लावलंय, तर खूपच मोठा झाला, तर त्याका मी आता कट करते. खूप मोठा झाला, जंगलच झाला माझ्या घराच्या वर. तो सगळा साफ करते आणि आता बारीक बारीक झाडं लावतले. तर माझे काका माका मदत करतं तोडूक.
विष्णू, तापच मारून टाका.
हे का ना खूप असे हे असतात.
कसकशीत पाना सगळे ते गो.
हो आई शपथ, आता हे सगळं असं लाल लाल होतेला. ते का ना खूप अशी काटेरी कसकशीत पानं असतात.
आणि मोठी झाली काय घाण. उठ गो उठ. थांबा थांबा हा.
कसली खाल्ली गाव करो.
अगे
गुलाबान पुरा तुझा.
ना ह्या साईडीन घे बाई, लय काटे असतात ते का. हम्म.
काय करतो?
मग
मग हे ना समयचो ना लय राग इलो.
तसली दोन झाडं आणू कोण म्हाका दोन चार.
दोन ह्यांना दोन आणलेल्या ह्या बाजूचा मेला.
कसली कसली? हा
ती अनंता पांढरो.
हा, ती कट करू काय का?
नको नको नको.
मस्त
बरा.
बरं होता का आकार उकार बरो.
हो,
उगाच नको तर काहीतरी कसतरी काय नानाची टाक तुझ्या.
माका नाना नाही, माझ्या नानाक टांगच नाही. बस बस येवचो तसो.
अरे केलेसाचा संबंध इलच ह्याच्यात केलेस कसलो या उचल म्हणून सांगला, वाट मोकळी कर म्हणून सांगला तर केलेस होता.
बस बस बस.
काहीतरी बोला नको मग.
ऐ गो वाटलं.
एकच एवढा झाला ना हे.
ही वाट मोकळी कर म्हणून सांगला त्याका केलेस होता.
होय
जगती परत लावतोय ना कडे.
होय होय. काय तो कांदो असा, तो काय जगतो.
ह्यो काय ह्या झालं जगात ना.
ओ माका शॉक बीक नाही ना लागाचो. हा टीव्ही बघा.
काय नाही, दोघांचं बंद.
<laughs>
सिग्नल घालूचा काम करतो.
आणि ह्या डेंजर म्हणजे कसा माहिती आहे
बरं म्हणजे दिसत नाही ना, हिरवीगार अशीच ह्योच कलर त्याचा.
तो.
रो रोज गाळी खाते मी.
तुमची काय आहे ना तिका.
कोण घालता?
हो तात सांगू खिळ्याची खिळ्याची काका बघ खिळ्याची ये.
सगळी मुंबई काय.
हो.
खाली हाताने
मम्मी कोयतो घेऊन ये.
तो किंमत नाही.
हम्म.
वरचा ओढ.
वरचा मारान रावला तरी काय.
उन्हाळ्यात मी झाडांना पाणी घातल्यामुळे ही वेल खूपच मोठी झाली होती आणि घरावर चढली होती आणि सरपटोळी वगैरे राहण्याची शक्यता होती, तर मी आता ती काढली आहे. आता सगळी झाडं वगैरे तोडून मी सगळं साफ केलं आहे. नंतर हा जो काय पालापाचोळा पडला होता तो उचलून टाकला सगळा. आणि संध्याकाळ पण खूपच झाली होती, पटापट पटापट सगळी कामं आवरली.
आता बघू शकतास तुम्ही माझा घर आणि ह्या आमचं मंदिर. तर मी आता ह्या सगळा गचकाट झाला होता इकडे वेलीचा, तर सगळा काढलंय आणि एकदम आता असा मोकळा मोकळा केलाय. चिंगू चिंगू. आणि आता मी हय अशी मस्त मस्त झाडं लावतले. आता बघू शकतास किती मोकळा मोकळा वाटतं आमचं अंगण. gardening करूचा म्हणतोय पण काय पाऊसच नाही, दिवसभर पाऊस नाही. हा माका झाडा लावची होत पण पाऊस तरी हो ना. आता मी हे बघा ह्या सगळा तोडलंय मी काल. आता मी मस्तपैकी हय छान गार्डन बनवतलंय. जास्त जागा नाही हा, हय आणि हय. मी आता फुलझाडा लावतलंय. तर मी माझा गार्डन तुमका दाखवते.
तुमका ना मी एक गोष्ट दाखवते माझ्या गार्डनमध्ये. हे बघ, होय ना, पक्षां घरटो बांधल्यान आणि त्याच्यात अंडी घातल्यान. आणि एकदा ना माझ्या थंय एक झाड लावले होते माझ्या बागेत, तर फुलपाखरान अंडी लावल्या नव्हती असे कोश, आणि त्याच्यातून फुलपाखरा येत येत होती. मी व्हिडिओ पण केले होते, पण आता तो व्हिडिओ डिलीट झालो माझ्याकडनं. आले ये कोको
मस्त मस्त.
कोको ये आले आले कोको ले आले माझो कोको. काले बाबू काले बो मोतीक नाही घेऊचाय मी, मोती तुका नाही, अजिबात नाही मोती. <laughs> खूप प्रेमळ आहे यार, पहिल्यांदा येईल तो.
गेलो बा तो. मस्त क्यूट आ.
होय हाय ना, सदाफुलीची झाडा लावते तिकडे, बाकी गुलाबा बिलाबा लावूया, इकडे सदाफुली लावते ना.
हम्म.
कोको कोको ए कोको उडी मारू नको हा.
काय काय केला? काय काय केलं?
अरे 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 अरे, सगळ्यांका भेटायचं ते का?
आले कोको कोको
सदाफुली हा.
क्यूट आहे यार, मला आवडलो.
प्रेमा.
प्रेमळ होतं. कोको मत्ती नाही गलत गो दीदी, तो मत्ती नाही गलत. चांद बाबू अच्छा तो चांद म्हणजे कसं मुळात पाणी जात नाही. ए ए ए अगं ए हे असं
अगो दगड भरपूरच असले त्यात नाही.
पायावर मारून देशील.
माती घालूया आणि आपण दोघ जण असे बसूया आणि हे करूया.
हात घालत
माती हे काय म्हटलं?
ग्लव्स तर मागा रस्त्यावर पडलेले गावले वाटेवर येताना, थंय सांडलेले असे भरपूर होते.
ओ वाव नाईस. हो मग
तुका होते?
हॉटेलमध्ये देतात का?
हो, हॉटेलमध्ये पण फ्री देत, घेऊन जा तुझ्या हॉस्पिटलात.
घेऊन यायचे. हुशार.
काय आला?
मला नु काम करा काम.
थांब थांब, काढूया एक काढूया एक काढूया थांब. एकतर हँग होता गो फोन.
ही लिलीची फुला बघतास ना, तर ती आता पांढऱ्या कलरची असत. दाखव, झूम कर. हे बघा, ही पांढऱ्या कलरची असत, पण ऍक्च्युली ही गुलाबी कलरची असत. आता थोड्या दिवसांनी बघा हेका गुलाबी कलरची फुला फुलतली. मी नक्कीच ह्यो व्हिडिओ शेअर करीन. ही तुम्ही प्लेस बघा, गुलाबी कलरची होतली. ही उन्हाळ्यात ना पांढरी होतत आणि पावसाळ्यात गुलाबी कलरची फुलतात. हे माझं दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, दोन वर्ष मी बघतोय.
चलो बाय बाय.